आणि हे डायरेक्ट मला अंगावरती हात मारायला आलेले आहेत आणि पोलीसच्या वर्दीमध्ये पण नाहीत, ऑन ड्युटी पण नाहीत, पोलीसच्या वर्दीवर नसून सुद्धा मला आहे ना हे मारायला आलेले आहेत.
वरती मी तुला ते ते नाही सांगितलंय, मी तुला ते सांगितलं नाही. मी पोलीसवाला, मी तुला सांगितलं मी पोलीसवाला आहे.
मग तुम्ही मला मारायला कसे आलेत?
मी तुला सांगितलं मी पोलीसवाला आहे.
तुम्ही मला मारायला कसे काय आले अंगावरती?
मी तुला काय सांगितलं?
तुम्ही माझ्या मारला सुद्धा, तुम्ही माझ्या तुम्ही माझ्या मारला सुद्धा.
मी सांगितलं का तुला पोलीसवाला? मी पोलीसवाला तुला सांगितलं.
पोलिसांची दादागिरी. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर मी तुम्हाला पुढची कहाणी सांगतो.
हा बोल, तू गाडी कशा अंग- अंगावर कशाला घातली तू गाडी?
तुम्ही शिवी पण देता आणि तुम्ही मारलात का मला? तुमच्या अंगावर घेतलीच नाही गाडी मी.
व्हिडिओ कर, व्हिडिओ बघ, व्हिडिओ व्हिडिओ बघ, तिकडे व्हिडिओ बघ.
तुम्ही आतमध्ये होता, काढा व्हिडिओ. तुम्ही तुम्ही आतमध्ये होतात, मी तुमच्या अंगावर गाडी घेतलीच नाहीये.
हा व्हिडिओ बघ. गाडी अंगावर घातली, रिक्षावाला थांबलाय, रिक्षावाला थांबलाय, रिक्षावाला थांबलाय.
तुम्ही खोटं बोलताय. हा, रिक्षावाल्याला पण विचारा. तुम मी तुमच्या अंगावर गाडी घेतली नाही, तुम्ही आले तर डायरेक्ट मारायला लागलेत मला.
तू मला खाली आहे, तुला दाखवतो व्हिडिओ. खाली आहे, खाली तुला व्हिडिओ दाखवतो, खाली आहे.
थांब रे बाजू.
गाडी साईड, गाडी साईडला घे.
हा, साईडलाच घे. चावी पकड.
मारी आहे
हा, दाखवा व्हिडिओ.
व्हिडिओ पाहिजे फक्त, खाली व्हिडिओ पाहिजे तुला दाखवतो.
हा, दाखवा ना व्हिडिओ.
खाली व्हिडिओ कॅमेरा पाहिजे तुला दाखवतो.
हे बघा, मी या रोडनी येत होतो आणि हे साहेब आहेत ना, हे इकडे उभे होते.
हा इकडे थांबवलं गाडी, इकडे इकडे थांबवली.
आ, हे बघा, मी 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 तुम्हाला नाही बोलत आहे, मी तुम्हाला बोलत नाही.
तू अंगावर घातली गाडी, तू अंगावर घातली गाडी, अंगावर अंगावर घातली तू गाडी.
अंगावर घातलेली नाही आहे, अंगावर घातलेली नाही. कोणी सांगाल, हा पण होता, विचारा कोणाला पण, कोणाला पण विचारा, मी अंगावर घातलेली नाही.
कोणी पण सांगा, रिक्षावाला सांगा, रिक्षावाला नाही आता, रिक्षावाल्याला विचारा. तो रिक्षावर रिक्षावाला होता इकडे.
आणि आता हे साहेब आहेत ना, मुद्दाम खोटे बोलतात की मी अंगावर गाडी टाकलेली आहे. हे हात करत होते त्यांचे पोलिसांचे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे रिक्षावाला बघ, रिक्षावाला, रिक्षावाला होता इकडे.
हा, विचारा रिक्षावाल्यांना पण विचारा, कोणाला पण, सर्वजण आहेत.
हा बोला बोला, कोण कोण बोलतोय, कोण बोलतोय?
अगं, आहे आहे सोबत, आहे सोबत माझा किन्नर आहे.
तो रिक्षावाला, तो रिक्षावाला काय बोलला?
तुम्ही मारलात मला.
रिक्षावाला रिक्षावाला काय बोलला? तुला कुठे चालायचं?
हे यांची दादागिरी आहे.
चल, तुला आता कुठे चालायचं?
हे बघा हे दा- हा, चला पोलीस स्टेशनला.
तुला कुठे कुठे चालायचं? तुला कुठे चालायचं? चल पोलीस स्टेशनला.
हा, चला पोलीस स्टेशनला.
हा चल, हा चल, जास्त नाटक नका करू, समजा काय, समजलं का तुला?
हा, चला. न- जास्त नाटक नाही.
हा नाही तर चल चल.
हा, तुम्ही मारलात कसं काय मला?
आणि मी तुला सांगितलं नाहीये की मी पोलीसवाला आहे, मी फक्त गाडी थांबवली आहे.
हा, तुम्ही तुम्ही मारलात कसं काय? तुम्ही माझी गाडी का थांबवलीत मग?
मी तुला सांगितलं नाही मी पोलीसवाला आहे.
माझी गाडी का थांबवत होता तुम्ही पोलीसवाले नाही तर?
मी तुला सांगितलं नाही मी पोलीसवाला आहे, समजलं का तुला?
मग चुकीचा बोलतो ना, मारायला त्यांना अधिकार कोणी दिला सांगा? नाही ना, मग कसं माझ्या मारले इकडं? मारायचा अधिकार नाही ना दिलेला आहे. इथं पोलीसवाले नाही बोलत, मग त्यांनी हात का दाखवला?
तुला काय सांगितलं का? मी तुला सांगितलं का मी पोलीसवाला आहे?
हा, तुम्ही हात का दाखवलात मला थांबायला?
मी तुला सांगितलं मी पोलीसवाला आहे?
मला शिवी देऊन थांबायला का सांगितलं तुम्ही?
मी तुला सांगितलं का मी पोलीसवाला आहे? मी तुला काय सांगितलं?
मला शिवी देऊन थांबायला, मग तुम्ही पोलीस नाही नाही टाकले अंगावरती.
तू गाडी डायरेक्ट अंगावर घातली आहे तू गाडी.
हा, अजून पण गाडी बघा, अजून पण शिव्या देतो तो.
हा.
हा, हे बघा, हे अशी दादागिरी आहे. दे रे चावी. हा गाडी नंबर आहे, ह्या गाडी नंबरचे पोलीस आहेत.
तर कहाणी अशी आहे की एक तर हे तीन पोलीसवाले आहेत, एक पोलीस गाडीमध्ये आहेत, तिघं पण वर्दीवर नाहीत. त्यांनी आपला पोलिसांचा जो ड्रेस असतो त्या ड्रेसमध्ये नाहीत.